नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांना माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, कसं आहे तुम्ही? मी मस्त आणि स्वस्त. तर आज ना सकाळीपासून मी ब्लॉग चालू करायचं होतं, कारण की मला आज शुक्रवार आहे, तर टाईमच नाही भेटलं होतं. सकाळीपासून बाबूच्या पप्पाचं सुट्टी आणि बाबूला पण थोडं बरं नाही वाटत होते ना, तर मी त्याला स्कूल नाही पाठवलेला. तर आता किती वाजले, बारा साडेबारा व्हायला लागले, तरी पण मी भाजी करायची आहे मला. तर आज शुक्रवार आहे, तर काहीतरी <laughs> आहे ना, तर मार्केटला चालली मी, थोडासं मटण आणते आणि भाजी बनवते आणि टनाटन टनाटन करणार. तर मित्रांनो, मी तर इकडे तिकडे फिरायला तर नाही गेले आतापर्यंत, म्हणजे आतापर्यंत पहिले पहिले गेले, आता नाही गेले, कारण की टाइमच नाही आहे. बाबूला स्कूल सोडायची आणि घरामध्ये लुपी कापते, ते तुम्हाला माहिती पडणार, थोडं थोडं करून सगळं सांगते मी काय काम करते काय. तर मित्रांनो चला आता बाजारात तुम्हाला दाखवणार आमचं मटणचं दुकान मार्केटचा. तर मित्रांनो आता आम्ही निघाले मच्छी घ्यायला. तर असं ना मी ना काय केलं माहितीये का, हे हे बघा माझा मित्र, हाय करा सगळ्यांनी. तर मित्रांनो लय उशिरा झाले, आम्हाला मच्छी घ्यायला जायचंय, दोन वाजले.
लाईक करो मुझे, लाईक करो,
लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. तर ना लय उशिरा झाले, कारण की मार्केट बंद पण झाले असेल, मला असं वाटते बंदच झाले असेल. भेटू मच्छीच्या इथं. बघा मित्रांनो किती आज जुम्मा आहे ना, सगळे नमाज नमाज क्या बोलताय छोटी, नमाज काहीतरी बोलतात, मला नाही समजत. तर आज आम्ही ना बेगले रस्त्याने चालले, कारण की तिथून ना आम्हाला जायला थोडा लांब पडते, म्हणून आम्ही इथं शॉर्टकट रस्ता बघा शरारा बी एम एस स्कूलला. आज आम्ही बी एम एस स्कूलवरून जाणार आहे. हा छोटी पुढं पुढं चालती, मच्छी घ्यायला लय लांब जायला लागतं आम्हाला. हाय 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 हाय. आज ना एवढा गर्दी दिसणार रस्त्यामध्ये, तुम्हाला काय सांगू. <laughs> अय बाबा लय गर्दी दिसणार. बघा इथून श्रीरामला जाते, आपल्या कल्याणला निघते. तर मित्रांनो बघा इथं पण रस्ता आहे, इथं पण रस्ता आहे. आम्ही इथून आलेला, आता आम्ही इथं निघाले. बघा किती कोणा कोणा अभी अभी ना शॉर्टकट रस्ता हो गया है. छोटी शॉर्टकट ही है ना, इधर से निकला उधर से निकला. बघा मित्रांनो किती आहे गल्ली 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 वरून निघायला लागतं आम्हाला. तर आम्ही शॉर्टकट बोलले ना, आम्ही इथूनच येते, कारण की तिथून असं बघा हायवे वरून यायला तुम्हाला दाखवते, तिथून यायला ना आम्हाला लय लांब पडते. हा ना दाखवते तुम्हाला. चला, आणि आमचं पाणीच्या टाकी पण दाखवणार. ये क्या भैया चादर हे या बघा मित्रांनो, इथून आले ना आम्हाला लांब पडते. बघा आमचा पाणीचा टाकी आणि आम्ही आम्ही आले. ए छोटी मटन का ए किसका?
क्या वहाँ पे भी तो है, चालू है।
हा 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 बघू नाही तर संपलं. बघा मित्रांनो, इथं किती मार्केट आहे आमच्या शुक्रवारचा. संध्याकाळी तुम्ही बघितले ना, इथं चालायला जागा पण नाही भेटली. हे रोडच नाही दिसणार तुम्हाला, एवढं गर्दी असणार. बापरे छोटी मच्छीचं पण बंद.
ये लगता है पूछना पड़ेगा सामने।
हा ना, मच्छीचं पण बंद. मित्रांनो आम्ही उशिरा झाला, मच्छीचं पण बंद आणि मटनचं पण बंद. काय करायचं दादा, बंद केले का?
चालू
नाही भेटणार आता? अरे देवा, मटनचं पण बंद. बघू,
नहीं चालू है
मटनचा चालू आहे. नशीब मध्ये आहे आमचा, नशीब मध्ये नशीब आहे मटन.
मटन खाओ मच्छी
मटन आहे, मटन खायला आहे का मावशी? नाही ना? अरे कुठं
खत्म हो गया कि वो दुकान वाला
चार वाजता बोलले होते ना दादा. नाही ना मटन? अर्धा किलो बघा आहे तर आम्ही तेवढं लांब. मग काका
फ्रेश मिलेगा एकदम फ्रेश फ्रेश।
तर मित्रांनो बघा, दहा मिनिटं थांबा तर आम्हाला मटन भेटणार असं बोलले. आम्ही दहा मिनिटं थांबणार.
ये अंदर क्या है?
पता नहीं क्या है, समझ नहीं आ रहा है. हाँ. कुछ तो नगर पालिका का ये होगा ना, हॉस्पिटल वगैरह ऐसा लग रहा है.
नहीं पता नहीं क्या है, होगा कुछ।
हाँ हाँ, नगर पालिका का वही है, काम करता है ना इधर, जो सर साफ साफ सफाई ऐसा करता है वही है.
हाँ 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 बोला
तर मित्रांनो बघा, आम्ही थांबणार दहा मिनिटं. मच्छी तर भेटलं नाही भेटलं नाही. आता आज फ्रेश फ्रेश मटण नेऊन आता आम्ही झपाक झपाक टाकीतणार. बिचारी हिला मग मच्छी खायचं होतं, स्वप्नात चाकणाचूर झाले बाबा. चला कापा दादा पटापट. बघा आता कापणार आहे आणि आम्ही घेऊन जाणार आहे आणि असा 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 फ्राय करणार आणि शिकणार. मित्रांनो बघा, मटण तर बकरा कापून एवढं बनवून दिलं बिचारा. मी घेतले अर्धा किलो. बघा बिचारा ही मच्छी घ्यायला आली, बसली मटनच्या दुकानमध्ये. तर मित्रांनो बघा, आपल्या शुक्रवारचं मार्केट लागायला सुरू पण झाली. ही छोटी काय घेते काय माहिती.
मैं सोची रात कितने का
कि- ये किचन में पहनने वाला.
रात को अभी ठंडी है ना, इसे पहनेंगे, लेकिन मैं तो ऑफिस चली जाती हूँ, मैं तो दिन भर पहन के रखती हूँ,
हाँ हाँ अच्छा रहता है ऑफिस में पहनने के लिए तुमके लिए. बघा किती मस्त है शॉप.
आएगा ही नहीं, बड़ा हो जाएगा मेरे को।
लोगे क्या नहीं? हाँ तो रहने दो.
तर मित्रांनो बघा, शुक्रवारचं मार्केट ना थोडं थोडं सुरू झाले. आम्ही पण मटण घेऊन तीन वाजले, कधी मटण खायचं आणि कधी जायचं. आज शुक्रवार आहे, शुक्रवारचं मार्केट, इथं गाडी घोडा काही दिसणारच नाही तुम्हाला. अ, भूक लागली देवा, भूक लागली. हे नशी चालू ना, भूक लागली, भूक लागली, भूक लागली, भूक लागली, भूक लागली. छोटी शाम को बनाओगे क्या तुम ये? मैं तो अभी जाके फटाफट पहिले खा लूंगी.
शाम को बनाई.
अभी हम अब हा ना, आता ना मित्रांनो सगळे सुनसान आहे मार्केट. संध्याकाळी बघा तुम्ही हे मार्केटमध्ये. मी नाही म्हणून ना नाही येत मी दुपारी, अं, ए संध्याकाळी नाही येत, मार्केट लय गर्दी असतं म्हणून मी नाही येत. चला मित्रांनो, मला भूक लागली, आता घरी भेटू. तर मित्रांनो लय भूक लागली होती, आल्या आल्या पटकन स्वयंपाक केली, भाजी बनवली. तर मी पटकन अं, भाजी बनवून खाऊन पिऊन मस्त आता जेवले, पोट भरले. असं वाटते का झोपून जाऊ, अं, असं झालंय मला. तर मला व्हिडिओ करायचं होतं मटण क- बनवताना, कारण की माझ्यासोबत स्टँड पण नाही आहे, कॅमेरा शूट व्हिडिओ शूट करायचं माणसं पण कोण नाही आहे, बाबाचं बाबा पण घरी नव्हते, तर म्हणून मी व्हिडिओ नाही बनवले. तर मित्रांनो आता बघा माझ्या बाबाचं पप्पा पण मस्त आज तर दाढी बनवून हिरो. उठा ना, उठा, काय करा, बोला, काय बोलायचे बोला. बघा बघा ना कसं बोल बोलतच नाही, लाजतंय, किती लाजायचे हाय का नाही? ह्याच्यामध्ये लाजायचं काय बात आहे. बघा मी आणि माझ्या बाबाचं पप्पा कशी दिसते. <laughs> मी तर एवढी एवढीशी बारीक बारीक डोळे डो म्हणजे डोळ्या दिसते आणि एवढीशा चपटा नाक. आणि बाबाच्या पप्पाचं बघा किती मोठे मोठे, बापरे. <laughs> तर मित्रांनो ह्यांना ना जेवल्यानंतर चहा पाहिजे, तर चहा मी पटकन आता जाऊ दे, चहा बनवून देते आणि थोडा आराम करून घेते. तर बघा इथे दूध गरम करते, दूध गरम झाल्यानंतर चहा बनवून देणार. तर मित्रांनो त्या मावशींना ना थोडं बरं नाही वाटत, बिचारा डोकं दुखते बोलते. तर मी फोन केले होते त्यांना, फोन केला, हा सरिता माझं डोकं दुखते म्हणून. त्या मावशी इथं नाही राहत, त्यांचा रूम आहे इथं लई, तर त्या फक्त भाडं घ्यायला येते. तर ऑफिसमध्ये बसते येऊन मावशी. आणि तर उद्या येणार बोलले, मावशी आली की आम्ही मस्त मस्त रील्स बनवू, मिनी ब्लॉग बनवू मित्रांनो. तर मित्रांनो आज शुक्रवार आहे, आजच्या दिवसाचं हे ब्लॉग नाही येणार, उद्या तुम्हाला प- येणार, शनिवारीच तुम्हाला बघायला भेटणार, उद्याच हे होणार. अं, तर मित्रांनो सपोर्ट करा, आजचा ब्लॉग मी नेक्स्ट करणार. तर तुमचं मित्र, तुमचं फॅमिली, तुमचं रिलेशन कुठं कुठे सगळ्यांना शेअर करून द्या आणि सपोर्ट करा आणि कमेंट करा. बाय बाय मित्रांनो, भेटू दुसरा मिनी दुसरा न्यू ब्लॉगमध्ये.